सभेला गर्दी जमवण्यात ठाकरे शिंदेंचेही बाप. शिंदे गटाच्या दसरा मेळाव्यातून लोकं पळाली, सभेला रिकाम्या खुर्च्या पुन्हा दिसल्या तर ठाकरेंच्या दसरा मेळाव्याला लोकांचा मोठा प्रतिसाद. व्हिडिओ होतोय तुफान viral. नेमकं घडलंय काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
मुख्यमंत्री सहायता निधीमधून अडीच कोटी रुपये दिलेले आहे. एकनाथ शिंदे अडीच कोटी, साडेचारशे कोटी दिले, साडेचारशे.
काल शिवसेनेचे दोन दसरा मेळावे पार पडले. शिंदे गटाचा गोरेगाव येथे दसरा मेळावा पार पडला तर उद्धव ठाकरे यांचा नेहमीप्रमाणे शिवतीर्थ येथे दसरा मेळावा झाला. एकीकडे भर पावसात उद्धव ठाकरेंचं भाषण ऐकण्यासाठी शिवाजी पार्क मैदान तुडुंब भरलं होतं, तर दुसरीकडे शिंदे गटाचा मेळावा गोरेगावच्या नेस्को मैदानात शेडमध्ये पार पडला. उद्धव ठाकरे यांचं भाषण लोकांनी पावसात भिजून ऐकलं, परंतु शिंदेंच्या भाषणावेळी वेगळाच प्रकार घडल्याचं पाहायला मिळालं. एकनाथ शिंदेंच्या भाषणावेळी लोकं उठून घरी निघून जात होती. तेच तेच कंटाळवाणं भाषण ऐकून लोकं वैतागली आणि घरचा रस्ता धरला. परंतु लोकांना आयोजकांनी अडवण्याचा प्रकार घडल्याचं यंदा पाहायला मिळालं. कारण गोरेगावच्या नेस्को मैदानातील शेडला असणारे दरवाजे हे बाहेरून बंद करण्यात आले होते. त्यामुळे लोकांना बाहेर पडताच येत नव्हते. लोक जोरजोरात ओरडत होती, तरीही कार्यकर्त्यांनी दरवाजे उघडले नाही. शेवटी शिंदेंचं भाषण संपलं तेव्हा कुठं दरवाजे उघडण्यात आली. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान viral होतोय.
मुख्यमंत्री सहायता निधीमधून अडीच कोटी रुपये दिलेले आहे. एकनाथ शिंदे अडीच कोटी, साडेचारशे कोटी दिले, साडेचारशे.
असेल ना, तो दरवाजा उघडा आहे बघा.
साठ ते सत्तर हजार लोकांचे प्राण वाचवले. कोल्हापूरच्या सभेत मी नेहमी उदाहरण देतो. कोल्हापूरच्या सभेत एक मुलगी आली, तिच्या हातात छोटं बाळ होतं. मी म्हणालो, काय झालं? ती हिंदीत बोलू लागली. म्हणालो, क्या हुआ? बोले, इसका नाम दुआ है. काय मला प्रॉब्लेम काय? बोले, आपने मुख्यमंत्री सहायता निधी में
यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.